पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून बीएसएनएलच्या माध्यमातून देशात सुमारे 1 लाख 4G टॉवरची उभारणी करण्यात आली आहे. या 4G सेवेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ओरिसामधून करण्यात आलं. स्वदेशी तंत्रज्ञानानं 4G सेवा सुरू करत भारत जगात 5व्या स्थानावर पोचलाय, असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. तर Kolhapur जिल्ह्यात 120 पेक्षा अधिक 4G tower उभारणीसाठी 3 खासदार मिळून संसदेत प्रयत्न करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
4G सेवा भारतासाठी ऐतिहासिक क्षण ठरला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बीएसएनएलच्या स्वदेशी 4G नेटवर्कचं ओरिसामधून उद्घाटन केलं. त्यामुळे देशातील दूरसंचार खात्याला आत्मनिर्भरता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली. बीएसएनएलनं देशातील 98,000 नवीन 4G towers कार्यान्वित केले आहेत. त्यामुळे 26,700 दुर्गम गावांसह देशाच्या प्रत्येक राज्यात हाय स्पीड इंटरनेट सेवा मिळेल. 4G नेटवर्कसाठी 37,000 कोटींची गुंतवणूक केली आहे. ज्या देशांकडे स्वदेशी दूरसंचार उपकरण निर्मिती क्षमता आहे, अशा यादीत भारत आता जगात 5व्या क्रमांकावर आलाय, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील दाजीपूर इथं उभारण्यात आलेल्या 4G टॉवरचं उद्घाटन बीएसएनएलच्या कार्यालयात ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur जिल्ह्यातील दुर्गम वाड्यावरील तसंच डोंगरी भागातील लोक 4Gमुळे जगाच्या मुख्य प्रवाहात येतील, असं बीएसएनएल Kolhapur विभागाचे महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी सांगितलं. आत्मनिर्भर भारत ही बिरुदावली मिरवताना 4G सेवा सुरू झाली आहे. हा भारतासाठी ऐतिहासिक दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दूरदृष्टीतून 4G सेवा सुरू होत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. पूर्णपणे भारतात तयार केलेल्या साधन सामुग्रीतून 4G सेवा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात 11 ठिकाणी 4Gचे टॉवर आज कार्यान्वित झाले. गेल्या 17 वर्षात प्रथमच बीएसएनएल फायद्यात आल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या योजना जाहीर करतात त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठीही ते काळजी घेतात, असं सांगून खासदार mahadik यांनी जिल्ह्यात 120 पेक्षा अधिक 4G tower उभारले पाहिजेत, यासाठी 3 खासदार मिळून संसदेत प्रयत्न करू, असंही त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, वीज वितरणचे अधीक्षक अभियंता दत्तात्रय भणगे, दिलीप शिर्के यांच्यासह बीएसएनएलचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.